नमस्कार, Nashik Natureमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कळसुबाईच्या पर्वत शिखर रांगांच्या जवळ व परिसरामध्ये. प्रतिमेमध्ये दिसणारे झाड बहुधा plumbago प्रजातीचे आहे, ज्याला सामान्यतः नील plumbago किंवा ब्ल्यू लीडवॉर्ट असेही म्हणतात. हे सुंदर आणि सामान्यतः बागांमध्ये आढळणारे झुडूप आहे. वनस्पतीशास्त्रीय नाव. या वनस्पतीचे एक संभाव्य नाव plumbago कॅरोलिया आहे. ह्याचे स्वरूप हे एक सदाहरित किंवा अर्धसदाहरित झुडूप आहे, जे सुमारे एक ते दोन मीटर उंच वाढू शकते. याला फुले लहान व पाच पाकळ्या असलेली निळी व जांभळट रंगाची सुंदर फुले येतात, जी गुच्छांमध्ये फुलतात. या झाडाचा उपयोग हे झाड त्याच्या आकर्षक फुलांसाठी बागांमध्ये शोभेची वनस्पती म्हणून लावली जाते. ही माहिती सामान्य ज्ञानासाठी आहे, वैद्यकीय सल्ल्यासाठी पर पर्याय नाही. आज आम्ही कळसुबाई शिखर पर्वतरांगामध्ये आलो होतो. तर हे रान फुले आहेत व रान झाडे आहेत. पावसाच्या पाण्यांवरती हे झाडे उगतात व पर्वतरांगांमध्ये या फुलांमुळे शोभा वाढते.